नमस्कार मित्रांनो, जायला घरी. कोळपे धरले होते, वासरं मुरीत चालायलेत. गायन म्हैस जायलो घरी घेऊन. कोळपे धरले होते. दुपारी पाऊस आल्यामुळं, पावसामुळे झाल्यामुळं कोळपे सोडून दिले. कोळपे जायलो घरी आता. वासरं मुरी चालायलेत, म्हैस पण मुरी, गाय मागं चालायला लागली. 4:30 वाजलेत. 2 वाजता पाऊस आलता. पावसामुळं वापसामुळं झाल्यामुळं कोळपे सोडले. झालो घरी आता. 5 कोळपे धरले होते. 15 मिनिटात पाऊस आला. पावसानं घोटाळा केला समजा, लय मोठा पण आला नाही. वापसा मोड झाला होण्यापुरतं पाऊस आलता. समजा घोटाळा झाला पावसामुळं. आता राहिलेलं उद्या घ्यायचं कुळपून. चालेल. वासरं मोरी चलायली तर 1 किलोमीटर शेत लांब आहे, जायला 1 तास लागते आता. आज पहिलंच कोळपण होतं सोयाबीनचं. पाऊस आला आता, समजा घोटाळा झाला. 2:30 वाजता पाऊस आलता. पाऊस आला की सोले कोळपे. बैलगाडी ती बंधुराज घेऊन गेला. मी वासरं गाय म्हैस घेऊन जायला लागलो आहे. जास्त धाराच टाईम ती होत आहे. 1 किलोमीटर शेत लांब आहे. मस्त सोयाबीन पण आलेत. 15 मिनिट पाऊस नसता आला तर कोळपायचं होत होतं आज. उद्यापासून बैल ती चारायला मोकळं होत होतं. आता उद्या दररोज 8 वाजता येऊन कोळपे. शेत पण लय लांब आहे. 1 किलोमीटर, 1-1.5 किलोमीटरला येतं या घरापासून. वासराची जोड घातली आहे. असता लगेच सोयाबीनमध्ये पळतेत कवळे दहा नाही तर शेंडे खाते तर असं रिकामे चालत नाहीत. ह्या लगेच पळते दहा नाही. बघा तरी कशी पळायला लागली तर. 2 कारवडी, एक वाघार आहे. दुसऱ्या दुधाच्या काही घरीच ठेवलेल्या आहेत. रिकामे तेवढे मोकळे तेवढे घेऊन आलो. म्हशीला पण घेऊन आलतो. म्हैस पण थोडं थोडं दूध देते आता. आणि म्हशीला चरायची सवय, हिरवं खाई सवय लागली. हिरवटीला चांगली चरती म्हैस.
हिरवटीनं पण कडबा ती खाना झालती. शेतामध्ये म्हैस घेऊन आलो. 10-12 दिवस झाले म्हैस सोडली चारायला. काम पण संपत आले. या कोळपण झाले की झाले काम पुन्हा. मग गाय म्हैस बैल ती चारायचे. घरी अजून तीन गायता, एक शेतामध्ये आणली, चार गायत समजा. हा बारकी एक कारवड आहे, गोर आहे घरी. चल हा पा कसे पळायला लागलेत. जोड नाही घातली की नुसतं धानांनी पळतेत. लोकांचे धान पेरलेले असतात, कवळे धान आहेत लोकांचे, काय आपले काय समजा खाऊन शेंडे ती खातेत, तुडवीतेत काही. रस्ता बारीक आहे आणि काही म्हैस धरून चालावं लागते, नसता गवसत नाहीत, पुन्हा पळत येतं वासरण ती. म्हणून जोड घातले की आपल्या रस्त्याने चलतेत मोरी.